श्रावण महिना म्हटलं की पूर्वीच्या काळी घरात भरून राहिलेलं मांगल्य, चार महिने चालणारे वेगवेगळी व्रतवैकल्य, उपास तापास, सणवार हे सगळं तर आठवतंच, पण सगळ्यात जास्त आठवण येते ती आजीने किंवा आईने वाचलेल्या श्रावणातल्या कहाण्यांची. आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत श्रावणातल्या कहाण्यांची मालिका आणि तेही स्पष्टीकरणासह. गणपतीची कहाणी. ऐका परमेश्वरा गणेशा तुमची कहाणी. निर्मळ मळे उदकांचे तळे, बेलाचा वृक्ष सुवर्णाची कमळे, विनायकाची देवळे रावळे, मनाचा गणेश मनी वसावा. हा वसा कधी घ्यावा? श्रावणाच्या चौथी घ्यावा. माही चौथी संपूर्ण करावा. संपूर्णाला काय करावं? पशा पायलीचं पीठ कांडावं. अठरा लाडू करावे. सहा देवाला द्यावे, सहा ब्राह्मणाला द्यावे, सहाचं सहकुटुंब भोजन करावं. अल्पदान महापुण्य असा गणराज मनी ध्यायजे, पाविजे चिंतिले लाभिजे, मनकामना निर्विघ्न कार्यसिद्धी करिजे. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. या कथेत गणपतीची पूजा अगदी योग्य प्रकारे कशी करावी, त्याच्या आशीर्वादाने आपली सर्व कार्य निर्विघ्नपणे कशी पार पडतात याचं वर्णन आहे. या कथेत काही शब्द आले आहेत. निर्मळ मळे म्हणजेच शुद्ध रान, उदकांचे तळे म्हणजे शुद्ध जलाशय, बेलाचा वृक्ष म्हणजे गणपतीला प्रिय असलेला वृक्ष, सुवर्णाची कमळे आणि गणपतीची देवळे. हे सगळं फक्त देवाच्या भक्तीचं वर्णन नाही, तर उत्तम निसर्गाचं वर्णन आहे, जी नैसर्गिक सुसंपन्नता दाखवते. या व्रतामध्ये अठरा लाडवांपैकी सहा लाडू देवाला, सहा ब्राह्मणाला आणि उरलेल्या सहांचे सहकुटुंब भोजन करावे असं सांगितलं आहे. म्हणजेच या जगाच्या पाठीवर कुणीही उपाशी राहू नये हा त्यामागचा उद्देश. जर प्रत्येक व्यक्तीने फक्त स्वतःपुरताच नाही तर निसर्गासाठी आणि निसर्गातल्या इतर सर्वांसाठी जर व्यापक विचार केला तर आपली उद्दिष्ट, आपल्या इच्छा नक्कीच निर्विघ्नपणे पार पडतील.